हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार आहे, पण मी पण मजेतच आहे. पण माझे जे थंडी वाढल्यापासून जे हेअरचे प्रॉब्लेम चालू आहेत ना, त्यासाठी मी हा हेअर मास्क केलेला आहे, जो अकाली केस पिकण्यासाठी पण पिकू नयेत म्हणून पण तो मदत करतो किंवा आपल्या केसांच्या ग्रोथसाठी पण मदत करतो. आणि न शिजवा न वाटा काहीही न करता मी हा हेअर मास्क केलेला आहे, जो मी आठवडी वापरतेच, करतेच हा पर्याय. चला तर आपण बघूयात कसा केलेला आहे ते. त्यासाठी मी जास्वंदाची पानं आठ ते दहा घेतलेत, कारण मला फुलं मिळाली नव्हती, ती काढायला कोण नव्हतं, त्यासाठी मी पानं घेतले. तुमच्याकडे फुलं असली तर तुम्ही फुलं पण घेऊ शकताय, जी केसांच्या ग्रोथसाठी एकदम हेल्थफुल आहेत. आणि एकच फुल सापडलं होतं ते पण मी घेतलेले, अजून खूप सारी घेतलेत पण मी पुढं दाखवणार आहे, ते पण घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक चमचा मेथी दाणे घेतलेत, कारण केसांच्या कुठल्याही पर्यायावर हेल्थफुल मेथी दाणे असतात. आणि एक चमचा कलोंजी म्हणजे कांद्याच्या बिया घेतलेल्या आहेत, ते अकाली केस पिकू नयेत म्हणून. एक चमचा तांदूळ घेतलेत शाईनसाठी. आणि कढीपत्ता हा तर केसांसाठी एकदम हेल्थफुल, ग्रोथसाठी, हेअर प्रॉब्लेमसाठी. मी हे सर्व घेतलेले ते स्वच्छ धुवून घेणार आहे. केसांचे एवढे प्रॉब्लेम चालू झालेत की त्यासाठी काय करावं किंवा काय न करावं हे सुचत नाही. पण हा मी आठवडी मास्क लावते. मला कोणी पण माझ्या पार्लरमध्ये आलेल्या ताई विचारतात की तुमचे केस पिकलेले नाहीत अजून पण, ग्रे हेअर अजिबातच नाही आहेत माझ्यात, त्यामुळे मी हा मास्क लावतेच लावते आठवडी, आठवड्याला पंधरा दिवसाला लावतेच. त्यामुळे माझे केस एकदम हेल्दी झालेत आत्ता. मी पहिले एक वर्षाचे वर्षाला कट करायचे, ह्या वर्षी केले नाहीत, मला आता ते वाढवायचेत त्यासाठी. आता हे मी धुवून घेतलेलं आहे, हे ओव्हरनाईट असंच ठेवायचंय भिजत, दिवसभरासाठी भिजवा, रात्रभरासाठी ठेवा भिजायला. हे फक्त भिजवायचं आहे, जे कलोंजी त्यातली भिजली पाहिजे, तांदूळ मेथ्या सगळं भिजून त्याचा अर्क फक्त त्याच्यात उतरला पाहिजे, कढीपत्त्याचा, जास्वंदाच्या फुलाचा. हे मी ओव्हरनाईट भिजायला ठेवलं होतं, बघू शकताय आता तुम्ही, सगळं पाण्याचा कलर बदललेला आहे, त्याच्यातलं सगळं पोषक तत्व असते ते सगळे त्याच्यात पाण्यात उतरलेले आहेत. आता हे थोडंसं कुस्करून घ्यायचंय हातांनी, नाही घेतलं तरी ठीक आहे, तुम्ही असं पण गाळून स्प्रे बॉटलमध्ये भरून तुम्ही ते करू शकताय. नंतर मला फुलं सापडली, ती पण मी भिजायला घातली आणि ह्याच्यात मिक्स करून घेणार आहे. फुलांमुळे फुलांमुळे ते आपलं हे जे जेल फॉर्ममध्ये आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
हे सगळं त्याच्यात मिक्स करून एकदम बारीक ते चमच्याने घोटून घोटून ते गाळून घ्यायचं. एकदम जेलसारखं ते खाली आलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. ते पण काढून घ्यायचं सगळं. आणि जर का तुम्हाला स्प्रे बॉटलने स्प्रे नसेल करायचा तर तुम्ही हाताने पण लावू शकताय. बघू शकताय ते एकदम जेलसारखं झालेलं आहे. हे सगळं अर्क ह्याच्यात उतरलेलं आहे. न शिजवत बसा न वाटत बसा, फक्त स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि केसांना सगळ्या स्प्रे करायचं, स्कॅल्पला करायचं, लेंथला करायचं, सगळ्या केसांना हे. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्ही हे करून बघू शकताय. कमेंटमध्ये मला सांगू शकताय की तुम्हाला किती फरक पडला हा मास्क लावल्यानंतर आणि केस धुतल्यानंतर. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, अशाच हेल्पफुल व्हिडिओंसाठी शेअर करा, लाईक करा. भेटूया अशाच एका व्हिडिओ हेल्पफुल व्हिडिओमध्ये जे तुम्हा सर्वांच्या गरजेचं आहे. तोपर्यंत धन्यवाद.